नमस्कार, chhayas recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी करणार आहे हरभऱ्याची भाजी. काल आम्ही फिरायला गेलेलो, तर जाताना मग, अ, रस्त्यामध्ये असे ते भाजी विकायला असतात बसलेले, त्यांच्याकडून घेतली. तर हे असं, अ, शेतातनं आणली तर फक्त असं शेंडा शेंडा, अ, खुडून घेता येतो, पण जर विकत तुम्ही बाजारात घेतली तर असं, अ, थोडं, अ, मोठं तोडलेलं असतं त्यांचं. हे बघा, हे दाखवते, हे बघ. तर शेतात फक्त आपण एवढंच घेतो, पण जर विकत घ्यायची म्हटली तर मग ती अशी मोठी तोडलेली असते आणि मग नुसता त्याचा आपण पाला ओरबाडून घ्यायचा असा. हे बघा असा. आणि हे कोवळं असेल तर हे घ्यायचं आणि मागची जी पानं आहेत ती अशी ओढून, जसं आपण शेवग्याचा कसा पाला पाला घेतो तसं सेम करायचं आहे. आणि ही अशी देठं बघा काढून टाकलीत, दाखव हे. एवढी निवडली, एवढी ही देठं ना शिजत नाहीत, म्हणून मग त्याचा नुसता असा पाला ओरबाडून घ्यायचा आणि शेंड्याचा भाग फक्त घ्यायचा आहे. असा मी सगळा निवडून घेतला आहे. हे बघा हे असं, आणि हे निघतं पटकन, आणि फक्त हा शेंड्याचा भाग घ्यायचा आहे, शेंडा शेंडा. ही आहे हरभऱ्याची भाजी, मला प्रचंड आवडते, आंबटसर लागते. तर ही आपण करणार आहोत आज. कुकर तापायला ठेवला आहे, कुकर तापला आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालूया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, हळद थोडंसं आणि हिंग. त्यात घालायचं आहे हे हिरवी मिरचीचा ठेचा आहे आणि हा ठेचलेला लसूण आहे. लसूण जास्त घातलाय जरा, हे छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे भिजवलेले डाळ आणि शेंगदाणे घातलेत, अर्धी वाटी डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. तीन चार पाण्याने धुतलेली ही हरभऱ्याची भाजी घालून घेऊया. भाजी चांगली परतून घेतली. ज्यांना सुकी भाजी आवडते ते सुकी पण करू शकतात, पण मला पातळ भाजी आवडते म्हणून मी पातळ करणार आहे. दोन चमचे बेसन घेतले आपण आणि ते पातळ करून घ्यायचे असं मिक्स करून. हे बेसन आपण मिक्स करून घेतलेलं घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुमची भाजी किती आहे त्यानुसार. आणि याच्यात तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तीन चार शिट्ट्या झाल्यात. आता ही थोडीशी रवीने घुसळून घ्यायची आणि याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट घालायचा आणि रवीने याला घोटून घ्यायचे चांगलं.
रवेनी घोटून घेऊन फक्त त्याला एक उकळ काढायची आहे आणि मग आपली भाजी तयार आहे.
लिंबाचं लोणचं,
सांडगी मिरची, पेनवडी,
भाकरी, सांडगी मिरची, पेनवडी, या सगळ्यांच्या recipe आपल्या चॅनलवर आहेत. आणि त्याच्यासोबत मस्त
हरभऱ्याची भाजी खूप छान होते ही, नक्की ट्राय करा तुम्ही, माझी खूप आवडती भाजी आहे.
क्या बात, याला म्हणतात बेत.
हम्म, प्युअर गावरान बेत.